नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण, Traveler Boy Akshay YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. खूप टायमापासून सगळे कमेंट करत होते की पीओपीची जॉईंडिंग दाखव, पीओपीची फिनिशिंग दाखव. आणि आपल्याकडे असाही 5 फुटाचा एक ganpati आहे जो आपल्याला उभा ganpati आहे तो तयार करायचा आहे. तर माझा ज्यांनी आधीचा व्लॉग बघितला असेल तर मी त्याच्यात दाखवले की लोखंड कुठून विकत घेतलं मी, त्याला वेल्डिंग कशी केली आणि स्टेप बाय स्टेप दाखवतोय. तर आज रात्रीचं आम्ही काम करणार आहोत. आज रात्री एका रात्रामध्ये आपण पूर्ण अख्खा ganpati जॉईंट करणार आहोत. तर चला तो जॉईंट करायला घेऊया, मी तुम्हाला दाखवतो. आपल्याबरोबर आज रोहन आहे, सिद्धेश पण आहे. आणि तर ही ती गणपतीची बॉडी आहे, म्हणजे हा पीस आहे. याला आता आपल्याला कट करून या लोखंडाच्या पीसवर, हा बघा हा जो लोखंड आहे ना इथे खांदा बसणार आहे यावाल्या पीसवर. आणि इकडे मग आपल्याला एक एक गोष्ट अशी सेट करत जायची आहे. म्हणजे आता हा ganpati बसलेला आहे म्हणून प्रपोर्शन आपल्याला जर लक्षात घ्यायचं तर हा ganpati बसलेला आहे तर याचं पोट थोडंसं इथे पोटाच्या इकडे कट करून आपल्याला एवढा एवढा वाढवायला लागेल, कारण की हा बसलेला ganpati आहे म्हणून टायर जास्त आहेत. उभा झाल्यावर थोडंसं लेंथ वाढेल. परत पायाच्या इथे कट करून आपल्याला हा बसलेले पाय आहेत, ठीक आहे, तर हे उभे करायचे आहेत, आपला हा ganpati उभा करायचा आहे. सो त्या प्रकारे आपल्याला काम करायला लागेल. मी जसं जसं करीन ना तसं तसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवीन की मी काय काय करतोय, कसं करतोय, पॅच कसा मारतोय, POP कसं बनवतोय, काय काय करायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्हाला माहिती आहे काय करायचं, आपल्या सबस्क्रायबर फॅमिली वाढवायची आपली Traveler Boy Akshay ची. तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा, कारण की खूप जण फक्त व्हिडिओ बघतायत आणि सबस्क्राईब नाही करत आहेत. व्हिडिओवर कमेंट करा तुम्हाला अजून काय शिकायचं आहे किंवा व्हिडिओ कशी वाटते ते, आणि लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त तुमचं प्रेम माझ्यापर्यंत पोचवा. चला आपण काम करायला घेऊया. तर ganpati जॉईंटिंगच्या अगोदर ना सगळ्यात पहिला आपल्याला ते सगळे पीस कट करून घ्यायचे असतात आणि नंतर जॉईंट करायला घ्यायचे. तर आता जसं आता इथे हा पीस आपल्याला नको आहे, कारण की आपल्याला इथे हात जॉईंट करायचे आहेत, आतमधून पॅच मारायचा आहे. सो मग हा आत्ताच कापायला लागेल, कारण मग नंतर एकदा तिकडे लोखंडावर चढवल्यानंतर आपल्याला हा कापता येत नाही, तो डिफिकल्ट होऊन जातो. हा एक पीस आहे. तसेच दोन्ही साईडचे हे हाताचे जे ह्या मधला भाग आहे हा काढून टाकायचा आहे. त्याचबरोबर इकडे मागे पाठीला एक चौकोन खाच करायला लागेल, जेणेकरून हात टाकून आपण त्या बॉडीच्या आतमधून हात टाकून आतमध्ये पॅच मारता येईल. सो त्यासाठी ते दुसरं इथून पोटाच्या इथून हा पूर्ण एक स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे, कारण की हाईट वाढवायची आहे इकडे. आणि ही सिटिंग पायाची आहे तर ही इथून कट करून घ्यायला लागेल, जेणेकरून आपण तो उभा करता येईल. तर आता मी कट करतो आणि मग मी तुम्हाला दाखवतो की काय कसं कट केलं आणि काय काय आहे ते.
पहिला खड्डा तर झाला पाहिजे भावा, मशीन घुसवायलाच. बस कट कर. काय सीन झाला आहे माहिती आहे की आमचं आहे ना मेजरमेंट आम्ही जे घेतलेत, ठीक आहे, त्या हिशोबाने आमचा पाईप वरचा जो हा डोक्यात जाणारा जो पाईप आहे ना तो मोठा आहे, तो इथपर्यंत आलाय. सो त्यामुळे ना हा ganpati आपला ना क्रॉस थोडासा बसतोय, तर तो कापायचा आहे, ठीक आहे. तर तो कापल्यानंतर आपल्याला अंदाज येईल की किती व्यवस्थित बसतोय, कारण की आता जर अशा पोझिशनमध्ये ना ganpati तिरका दिसतोय. तर आता तो आधी तो पाईप कापायला लागेल आणि मग सरळ करून घेऊ. आयुष आलाय. आयुष कुठे गेला? आयुष गेला, बाहेर गेलेला, बाहेरून आत्ता आलाय. कारखान्यावर सगळे एक एक करून येतोय. दुर्गेश पण येतोय, पप्पा आले, पप्पांना बोलावलं जॉईंडिंग. आम्ही तर जॉईंडिंग करूच, पण समोर बसून सांगायला कोणतरी हवं आहे. आता जसं तुम्हाला मी म्हणालो ना की पोटाच्या इकडचा पीस कापायचा आहे, तर हा बघा, हा पोटाच्या इकडचा पीस कापला. मग ते खालचे जे दोन पायाचे जे सिटिंग पायाचे जे पोश्चर होते ते कापले. इकडे हाताला हा एक भोग केला, मागून हे एक भोग केलं आणि इकडच्या हाताचा एक भोग केलं. आता ह्याच्यावर जॉईंडिंग करायला घ्यायचं आहे. आयुषबाईने आपल्यासाठी आईस्क्रीम आणि बघा लेस आणलेत. पण आता सीन असा झालाय की हा पाईप मोठा वाटतोय, तर थोडासा कापून घेऊया ग्राइंडरनी. हे पाईप पकड. आपण आता ना गणपतीची बॉडी फिटिंग करायला घेतोय. हॅलो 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 हॅलो, एक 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 गोष्ट सांगायची होती. आपल्याकडे राजन झाड यांच्या गणपतीसारख्या एक आपल्याकडे प्रतिकृती आहे, तोही आपला बुकिंग व्हायचा बाकी आहे. जर तुमच्यातला कोणाला किंवा कोणालाही हवा असेल, 3-3.5 फुटाची ही मूर्ती आहे, मी तुम्हाला दाखवतो, तिचं काम बाकी आहे. पण जर कोणाला हवी असेल तर तुम्ही म्हणजे बुक करू शकता आणि मला कॉन्टॅक्ट करा. डिटेल्स आहेत, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये. हा बघा, हा तो ganpati आहे, हा 3-3.5 फुटाचा, त्याचा पेंटिंग बाकी आहे अजून, म्हणजे धोतराला चमकी मारायची बाकी आहे. पण जर तुम्ही बैठक बघितलीत किंवा फेस बॉडी शेप बघितला तर ही प्रॉपर राजन झाड यांच्या मूर्तीसारखी आहे. तर आखणी बाकी आहे, पण जर तुम्हाला हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. हा एकच पीस आहे आपल्याकडे आणि हा आपला स्वतःचा मोल्ड आहे. तर कोणाला हवी असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. एक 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 करत करत आहे ना शेवटी आम्ही आता ती जी डोकं होतं ते पण कटिंग करून सरळ करायचं ठरवलं, कारण बॉडी आणि त्याच्या हिशोबाने ना ते सरळ नव्हतं वाटत. तर आता इकडे फिरवून घेतलं.
काचा दे जरा, काचा दे. ते जरा काचा दे, जरा काचा दे जरासं.
दुर्गेश मागे काता पिसून घेतोय. इकडे हा जो एकदम जो तुम्ही बघता कामचोर माणूस आज जरासा काम करतोय.
अरे
जाई काय
घास पड.
हा कधी पण येतो ना तर <laughs> कशाला येतो दुर्गेश?
खायला येतो, खायला खायला. कातावीच कातावीच तव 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 निंग्या ए.
तर आता आहे ना आपण गणपतीची जी बॉडी ठेवली आहे ना हिला कायम करायचं आहे, त्या जागेवर फिक्स करून टाकायचं. त्यासाठी आपल्याला पॅच मारायला लागेल. पॅचसाठी आपण पहिला पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये ना हळूहळू थोडं थोडं प्लॅस्टर टाकत जायचं. आपल्याला किती घट्ट पाहिजे हे या अंदाजावर आपल्याला प्लॅस्टर टाकत जायचं आणि प्रॉपर मिक्स करत जायचं आहे. आपल्याला माहीत पाहिजे की आपल्याला प्लॅस्टर किती घट्ट आणि पातळ पाहिजे ते. प्लॅस्टरना बऱ्यापैकी असं जेवढं ठीक आहे की आपण मारू शकतो. प्रॉपर प्लॅस्टरमध्ये डुबवायचं आहे कात्याला, असं प्रॉपर प्लॅस्टर लागलं पाहिजे
रोहन, बरोबर आहे. परत पोट तुमच्या इकडे आलंय, तिकडे घे जरा पोट ते.
आणि जिकडे पाहिजे तिकडे आपल्याला कायम करायचे.
अजून अजून नाही, बस, कमी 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 इकडे घे अजून. बस. आता परत तो ganpati सरळ झाला. लक्ष पडून बघ एकदा.
तुम्हाला नाही वाटत आहे?
मला तुझ्या पोझिशन कशी पाहिजे ती.
तर आता जेवण आलंय, तर सगळे जेवायला बसलेत.
काका तो ग्रीन
हा बघा ह्याला. तर आता रोहन किती वाजलेत? हे किती वाजलेत रे? किती वाजले? किती वाजले बाबा?
47.
3:47, म्हणजे 4 वाजत आले. 4 वाजता जेवणाचा ब्रेक आहे. काय म्हणतो जाड्या?
भूक लागली आहे.
ह्याला बघा, ह्याला बघा, तुम्ही फक्त बघा ह्याला, ह्याच्याकडे बघा जरा.
आलाच पकड.
दुर्गेश पण प्रॅक्टिसवरून आलाय. आणि आता आहे ना फक्त एवढं काम झालंय, पण या व्हिडिओच्या एंडपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत तुम्ही बघाल ना पूर्ण ganpati उभा दिसेल. तर आता आहे ना मी तुम्हाला जसं बोललो की पोट थोडंसं वाढवायचं होतं, तर त्याच्यासाठी ना एवढंच वाढवायचं होतं. मग अगदी आम्ही 2 काट्या टाकल्या आणि या काट्यांच्या जजमेंटवर आम्ही आतमधून पॅच मारले. हे कायम नाही केलेत पॅच, पॅच कायम करायचे ते व्यवस्थित जाड पॅच मारायचे. आता फक्त जागा कायम केली आहे, म्हणजे फायनल पॅच बाकी आहे. आता फक्त प्रपोर्शनमध्ये ganpati आणतोय. तर आता जसं असं आम्हाला होतं, आता आम्हाला हा ganpati थोडासा वाकडा उभा आहे आणि मग मान सरळ आहे, तर म्हणून बॉडी इकडे आहे थोडीशी. तुम्ही जर बघितलं तर बॉडी इकडे आहे आणि मान अशी सरळ येणार आहे आपल्याकडे. तर आता ह्याच्यानंतर आपण मान लावून घेणार आहे आणि मग एक एक करून पॅच कायम करत जाऊ. मान कशी सेट करायची मी तुम्हाला दाखवतोय. पहिल्या रोहन आहे ना, जशी मान आहे ना लागली आहे तशीच लाव पहिली. तरी आता तुम्ही जर बघितलं ना तर मी सरळ उभा आहे स्ट्रेट आणि मान इकडे आहे, म्हणजे खालच्या साईडला, या साईडला मान बघतोय ganpati, लेफ्ट साईडला. रोहन आता ती जर अशी उचल आणि राईटला फिरव, थोडीशी खाली पाड. हां, तर आता आपल्याला ना या प्रपोर्शनला ही मान सेट करायची आहे. तर आता ही सेट करतो आणि मग मी तुम्हाला दाखवतो. आम्ही पाय जॉईंट करायला घेतोय, तर आम्हाला पायाचा ना हा वाला जो पोश्चर आहे ना तो वेगळा करायचा होता, म्हणून सरळ करायचा होता, म्हणून हा असा दोन्ही साईडला खड्डे मारून घेतलेत. आता ह्याच्यात प्लॅस्टर भरतो. थांब थांब थांब, पहिली गॅप नाही. गॅप देण्यासाठी तू पकडू.
तर आता ना एवढा जॉईंट केलाय, ह्या पायाला 3 पीसमध्ये जॉईंट केलाय आपण आणि मध्ये एक सपोर्टसाठी काठी टाकली आहे. आता हा पाय वर आहे, सो तो वर तिथे जॉईंट पॅच मारलाय आणि मग तो पॅच सुकेपर्यंत काठीचा सपोर्ट देऊन रोहननी पकडून धरलंय. बाकीची गँग आमची हळूहळू झोपायला लागली आहे. तर आता आम्ही पण पॅकअपच्याच फिराकमध्ये, पण हा जर व्यवस्थित बसला, हे बघा हा पॅच, असे पॅच मारलेले आहेत. आता हा अनफिनिश वाटतोय ना, हा फिनिशिंगची याची व्हिडिओ वेगळी येईल, पण हा पूर्ण मी जॉईंटिंगची पूर्ण हा ॲनाटॉमी कशी आणायची ते तुम्हाला दाखवीन मी या व्हिडिओमध्ये. ना सकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही पायाला 3 पीसमध्ये जॉईंट केला आहे. हा वाला पायचा मांडी म्हणजे जॉईंट केली आणि 2 पीसमध्ये जॉईंट करायचा बाकी आहे. आता हा जो पीस आहे ना हा वाला, ह्याला मेन कायम करायचा बाकी आहे. बाकी आता फक्त उभा करत गेलोय. इकडे हात आहेत ना आम्ही फायनल करून ठेवले आहेत, फक्त ते जॉईंटिंग करायचे आहेत. आता विषय असा झालाय ना की खूप जास्त वर्कलोड झालाय आणि खूप थकलोय, दिवसभर काम करतोय. तर म्हटलं की थोडासा घरी जाऊन आराम करतो आणि मग परत दुपारी येतो जॉईंटिंगला, कारण 2 दिवस कंटिन्यू काम चाललंय आणि झोप पण नाही झाली. म्हटलं की थोडासा आराम करूया आणि मग येऊया. तर थोडासा आराम करतो आणि मग मी येतो आणि मग पुढचं व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये पूर्ण जॉईनिंग मी दाखवणारच आहे तुम्हाला, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेल त्याच्यात फिनिशिंग कशी करतात ती दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला पुढे काय काय होतं ते मी दाखवतच राहीन. तर आम्ही हात जॉईंट करून घेतले आणि आम्ही हात फिनिश पण करून घेतले, कारण की खूप कामाचा लोड आहे, तुम्हाला दाखवता येत नाही प्रत्येक वेळेला शूट करून. पण आता हा पाय जॉईंट करायला घेतोय इकडचा. हा बघा, हा मी जी प्लेट बोललेलो ना, छोटीवाली प्लेट सपोर्टसाठी, ती ही प्लेट आहे. आता हा पाय जॉईंट करून घेतोय आणि हात जॉईंट करतोय. तर ह्या साईडची जी लेफ्ट साईडची जी पण फिनिशिंग आहे किंवा करायचं आहे ना, म्हणजे जे पण आपल्याला फायनल करायचं आहे ते आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार.
ते फायनल झालं ना काय तर मार्क.
मागे आता खाच मारून घेतोय, कारण इथून असा हात टाकून आपल्याला इकडे पॅच मारता आला पाहिजे म्हणून. तर आता आहे ना आपण काय केलं की तो वरचा हात जॉईंट केला, हाताला ना आपण काय केलं, आता मी ना काम करताना दाखवू नाही शकत, कारण की मी आणि रोहनच आहे, आम्ही दोघंच आहे. रोहन आता प्लॅस्टर बनवतोय. तर काय केलं ना की आपण इकडून पहिला पायाचा तर हा पॅच मारलेलाच होता. आता ही सळी आपण वेल्डिंग करून आणली, ती फिट केली आणि तिच्या जोरावर मग हा खालचा बॅलन्सिंग जॉब केला. त्यानंतर काय सीन की हा हात आहे ना इथून पॅच मारला बघा असा, म्हणजे इथून हात टाकला आणि इथे पॅच मारला.
हा एवढा सपोर्ट आपल्याला भरायचाच होता. आणि आता इथून असा हात येईल आणि इकडे मनगट येईल असं. हे बघा, इथून असा हात येईल, हा वाला हात आहे, तर हा आता असा येईल आणि इकडे मग एक मूठ लागेल, म्हणजे जेणेकरून तलवार अशी दिसेल इकडे. मल्हार रूपातला हा ganpati आहे. तर आता काम चालू आहे हळूहळू. आता हे जे पॅच आहेत ना, हे सगळे भरायचे आहेत, हे मी तुम्हाला दाखवीन कसे भरतो ते. मी हा जॉईंट केला हात, हा पॅच मारला आणि रोहननी पकडून ठेवला आहे. ह्याच्यात सगळ्यात डिफिकल्ट पार्ट असतं ना की सेम पोझिशनवर पकडून ठेवणं, कारण हल्ला तर जरा पण सेटिंग हल्ली तर मग प्रपोर्शन चुकतं. तर फायनली ना आपण प्रत्येक पीस जॉईंट करून घेतला. आता ही सोंड पण जॉईंट करून घेतली आणि पाय पण जॉईंट झाला, हात पण जॉईंट झाला. आणि रोहननी आत्ता जस्ट हात मी जॉईंट केला आणि रोहननी तो पकडून ठेवला सुकेपर्यंत. तुम्हाला मागून दाखवतो. तर आता हा हात आहे ना कसा वर आहे ना, आदांतरी आहे. सो त्याच्यासाठी आम्ही ही बघा लोखंडाची सळी अशी हातात घातलेली आहे, जेणेकरून काही प्रॉब्लेम होऊ नये. सेम इकडे पण घातलेली आहे, तर इकडची दिसत नाही बघा, इथे आम्ही फिट करून टाकले. सो प्रत्येक हातामध्ये आहे, पायामध्ये तर तो बघा तो तिथे एक रॉड आहे. बाकी हा पाय पूर्ण प्रॉपर ह्याच्या आतमध्ये इथून पूर्ण काठी टाकून घेतलेली आहे, काठीचा सपोर्ट दिलेला आहे. तर अशा प्रकारे हा दिसतोय प्रॉपर. आता तुम्ही बघा, आता हा प्रॉपरली आता आम्ही जेव्हा भरून घेऊ ना तेव्हा तुम्हाला दाखवू. ह्याच्या तुम्हाला ॲनाटॉमीचा अंदाज येत असेल. खाली जिथे ते पायाच्या इथे ना इकडे दोन असे दगड, ॲक्च्युअली हा दगड आहे आणि दगडावर हा मल्हार उभा आहे असं दाखवायचं आहे. तर मी आहे ना आता पॅच तर मारून झाले, पॅच सुकले आहेत, म्हणजे हात कायम झालेले आहेत. आता मला काय करायचं आहे तर मला एक एक जे खड्डे होते किंवा जिथे जिथे आपण जिथून जिथून पीस वाढवला, पॅच वाढवले, तर जसं पायाचा मी खड्डा भरला आता, तर तसे एक एक पॅच आहेत ना मला भरत जायचे आहेत आणि ते मी आता भरायला घेतोय. व्हिडिओ ह्याच्या पुढे टाइमलॅप्समध्ये लावीन, कारण की तुम्हाला समजेल काम कसं होतंय कसं काय ते. फक्त एवढंच की खूप मोठी व्हिडिओ होईल ही, तर थोडं शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल की फिनिश पण कसा होतोय तो ganpati. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण जॉईंडिंग आणि फिनिशिंग कशी होते ही मी या व्हिडिओ दाखवते. आधी जी व्हिडिओ आहे माझी आधीची, जी आता 2 दिवसापूर्वी टाकली आहे, त्या व्हिडिओमध्ये मी वेल्डिंग जॉब कसा करतात, ganpati उभा कसा करतात, त्याच्यासाठी आर्मेचर म्हणजे मेन सेंटर पोल कसा बनवतात ते दाखवलं. आणि या व्हिडिओमध्ये मी दाखवतोय की पेस्ट कटिंग आणि जॉईंडिंग कशी करतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आणि हो, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि ही व्हिडिओ कशी वाटते ही कमेंट करून सांगा. तर आता ना बाप्पा आणि रोहन दोघं पण फायनल फिनिशला घेतलाय ganpati. रोहननी कान पण भरून बनवून घेतलेत. रोहन आता फेस फिनिश करतोय, पप्पांनी हात बनवून घेतले, आता मूठ वगैरे फायनल फिनिश होईल आज अशा प्रकारे ganpati. Hello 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 hello, एक गोष्ट सांगायची होती. आपल्याकडे राजन झाड यांच्या गणपतीसारख्या एक आपल्याकडे प्रतिकृती आहे, तोही आपला बुकिंग व्हायचा बाकी आहे. जर तुमच्यातला कोणाला किंवा कोणालाही हवा असेल, 3-3.5 फुटाची ही मूर्ती आहे, मी तुम्हाला दाखवतो, तिचं काम बाकी आहे, पण जर कोणाला हवी असेल तर तुम्ही म्हणजे बुक करू शकता आणि मला कॉन्टॅक्ट करा. डिटेल्स आहेत, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
हा बघा, हा तो ganpati आहे. हा 3-3.5 फुटाचा. याचा पेंटिंग बाकी आहे अजून, म्हणजे धोतराला चमकी मारायची बाकी आहे. पण जर तुम्ही बैठक बघितलीत किंवा फेस, बॉडी शेप बघितला तर ही प्रॉपर राजन झाड यांच्या मूर्तीसारखी आहे. तर आखणी बाकी आहे, पण जर तुम्हाला हवी असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. हा एकच पीस आहे आपल्याकडे आणि हा आपला स्वतःचा मोल्ड आहे. तर कोणाला हवी असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. तर मित्रांनो, हा असा होता आजचा हा व्लॉग. आता मी पूर्ण दाखवत नाही कारण की व्हिडिओ खूप लेंदी होईल आणि मग तुम्हाला बघायला पण मजा नाही येणार. स्टेप बाय स्टेप नवीन नवीन व्हिडिओजमध्ये ह्या सगळ्या एक एक प्रोसेस दाखवीन मी तुम्हाला. पण अशा प्रकारे ही व्हिडिओ होती. तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, लाईक करायचं आहे. आणि एक हाईपचा ऑप्शन आलाय, जर तुम्हाला ही आवडली असेल आणि लोकांपर्यंत पोहोचवायची आहे तर हाईप करा या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा. फॅमिली वाढवायची आहे आपल्याला, सबस्क्रायबर फॅमिली. ganpati येईपर्यंत आपल्याला 5000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे, 5000ची फॅमिली करायची. आणि कमेंट करा तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ, आणि कुठले अजून व्हिडिओज बघायचे आहेत, कुठले व्लॉग्स बघायचे आहेत ते मला नक्की सांगा. परत परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.